बरं ठीक आहे आई, चाललो मी आता. मी आता एकदम 2-3 वाजता येईन आता मी जेवाले.
डब्बा नाही नेत? जेवायला येशील काऊन? जवळ आहे का काम आज?
नाही नाही आई, आज उद्या काम बंद.
काम बंद? काऊन बाप्पा?
गणपतीची वर्गणी अजून काही काही घरं देवाचेच आहे ना, अजून तर अर्धेच पैसे जमा झाले, अर्धे पैसे अजून जमा व्हायचे आहे. आता आज मूर्ती सिलेक्ट करायला जावं लागन, आज आता मूर्ती नोंदून ठेवून द्यावा लागन, मग उद्या मूर्ती आणायला जावं लागन, सामान सुमान मंडप बांधायचा आहे, किती काम आहे गणपतीचं उद्या आज न उद्या. म्हणून आता सगळ्यांना ठरवलं का रमेश म्हणते, विजय बाबी म्हणते आज उद्या आता कामाला नाही जाऊ म्हणते, गणपतीचं करून लागू म्हणते, करून घेऊ म्हणते. तर आज उद्या काही कामाला जात नाही आता, गणपतीचं पाहतो आता आज उद्या.
हो हो गडे, आज उद्या आता गणपती. आता ह्या वर्षी आपल्या घरी तर नाही आणत आता गणपती, आपल्या घरी गणपती आले ना. <laughs> आता हे गणपती या वर्षी राहू देतो नाही, आता काय आणू, आता 10-12 दिवस झाले ना नाही.
हो तुझ्या मतानं आई, तुला जसं वाटते तसं कर, नको आणू ह्या वर्षी, पुढच्या वर्षीपासून अजून आणू आपण. ह्या वर्षी राहूच दे ना आता, एकटी एकटी काय करशील आता, गौरी करू लागत नाही, तू एकटी एकटी किती करशील, ह्या वर्षी राहू दे आता.
हो मी तशीच म्हणतो, ह्या वर्षी राहू देतो आता, ह्या वर्षी नाही आणत आपल्या घरी गणपती, पुढच्या वर्षी पाहू आता. चालते, गणपती बाप्पा बी समजून घेते.
बरं आई चल ठीक आहे, जातो मी, कामाला नाही जात तिकडे, रमेश भाऊ आणि विजय भाऊ जातो पहिले आम्ही 2-3 घरी जेवढे राहिले तेवढे वर्गणी मागून घेतो तीन तर, आणि मग गणपती सिलेक्ट करायला चालला जातो.
बरं जाय, चल बापा, मला बी आता गौर धुवाले जावं लागन ना. बायाची तयारी झाली का नाही झाली काय माहित बापा, गौर धुवून घेऊन येतो उद्या, मग शिरून द्यावं लागन. झालं मी पटलं मग हरतालिकाचं.
शांती झाला का स्वयंपाक?
मला तर उपास आहे आज बापा, हरतालिका आहे ना आज, मला उपास आहे दिवसभर. उद्या गौर शिरून उद्या उपास सोडन मी.
तुले उपास आहे, आम्हाला थोडी उपास आहे, मला थोडी उपास आहे, मी तर जेवणच केला नाही का मग स्वयंपाक, तुले उपास आहे म्हणून फराळाचंच केली का?
नाही केला ना, तुमच्यासाठी केला, माझ्यासाठी नाही केला स्वयंपाक म्या, तुमच्यासाठी केला. जेवता काय देऊ का वाढून? तुम्हाला वाढून देतो, जेवून घ्या आणि वावरात चालले जा, कुठं काय करता आणि काय जाता तर. मी गौर धुवाले नदीवर जातो आम्ही बाया आता, गौर धुवून आणतो, पूजा करून येतो आणि मग उद्या शिरून देतो गौर. झालं निपटलं माया.
आणि गणपती गणपती आणायला कधी चालतो? उद्या? उद्याच चालशील का? उद्याच जावं लागन. तयारी की मंडप गिंडप तू तर काहीच नाही केली. हा
या वर्षी नाही आणत म्हणतो मी आता गणपती. आपल्या घरी गणपती आले ना आता 10-12 दिवस झाले ना, आता काय गणपती आणू? तर असा विचार केला बा म्या, तर गणपती नाही आणत म्हणतो ह्या वर्षी.
असं काय? हो ह्या वर्षी राहिलं मग आपलं हे 5वं वर्ष होतं नाही, ह्या वर्षी बसवलं असतं झालं असतं. खंडन पडते का मग, काही होणार तर नाही ना, खंडन पडन तो?
काही नाही होत, काय होते भगवान म्हणते का मला आणाच, तुमच्या इच्छेनुसार तुमच्या ताकदीनुसार. आता पुढच्या वर्षी आपण बसून देऊ ना, ह्या वर्षी नाही जमले, एखाद्या एखाद्या वर्षी नाही जमत. पुढच्या वर्षी बसून घेऊ आपण मस्त. तर आता मी गौर गिर पेरली, ते पहिलेच पेरली होती मी गौर, मला वाटलं का होईन बापा गणपती झाल्यावर घे, तर आता हाय गौर, तर मी हरतालिका तर करून घेऊ, मग गणपती राहू देतो, गणपती नाही आणत. आणि मी क्षमा याचना मागून घेईन आपल्या गावातल्या गणपतीजवळ, बस होऊन जाते, काही नाही होत.
ठीक आहे मग तुझ्या मतानं दे वाढ मले आणि मग जा कुठं जात होता.
झाल्या का वर्गण्या मागून? मागतल्या का तुम्ही वर्गण्या? कोण कोण दिल्या नाही, कोण कोण बाकी आहे ते सांगा फक्त. सगळ्यांनाच दिल्या सरपंच भाऊ. बाकी बाकी आपलं ते शामराव काकाजीचं घर राहिलं आणि इकडे आपलं हे घर राहिलं, सीताराम काकाजीचं घर राहिलं. दोन घर राहिले फक्त, बाकी सगळ्यांना दिले. असं काही म्हणते काही देतो म्हणते ते ते देतो म्हणे 2-3 दिवसानं. बरं देतीन लेखाले जवा देवाचा, 2-3 दिवसानं तर देतीन. बरं मग आता चालता का मग? आता आता गणपती सिलेक्ट करायचा आहे आज आता, आणि उद्या जाऊन घेऊन येवायचा आहे नाही तर असं करा ना, तुम्ही पोरं पोरं चालले जा, पोरं पोरं चालले जा. गणपती काय सिलेक्ट करायचा आहे, कोणता कसा काय घेवायचा आहे तुम्ही करून घेऊन जा. आम्हीच जाऊ का सरपंच काकाजी? हो ना, तुम्ही बी चाला ना सरपंच काकाजी, आम्ही पोरं पोरच. मग तुम्हीच म्हणा ना अशीच घेतली आणि तशीच घेतली. अरे रमेश, अशीच घेतली आणि तशीच घेतली, आपल्याला आपल्याला फक्त भक्ती भक्ती करायची आहे, मनोभावे पूजा करायची आहे. मूर्ती आपल्याला चालते अशी घेतली, मूर्तीचं काही करा नाही लागत आपल्याला. मूर्ती आणून त्याच्यात प्राण प्रतिष्ठाच्या संग मस्त स्थापना करून मनोभावे पूजा करायची आहे. 10 दिवस 2 टाइम आरती करायची आहे, चांगला प्रसाद महाप्रसाद करायचा आहे, बस. मूर्ती ते मूर्ती, भाव आपल्या मनात पाहिजे पूजेचा, नाही का असं म्हणतो. तर तुम्ही पोरं पोरं चालले जा आणि मूर्ती सिलेक्ट करून टाका आणि उद्या घेऊन ये जा तुमच्याच ट्रॅक्टरमध्ये. बरं ठीक आहे सरपंच काकाजी, आम्ही आता पहिले चालले जातो तिघही एका गाडीवर आणि मूर्ती सिलेक्ट करून ठेवून देतो, नाव लिहून ठेवून देतो, नोंदवून ठेवून देतो आणि घरी येतो आणि थोडंसं मंडपचं सजावट सुजावटचं सामान आणतो, मग गावात येतो आणि मंडपची तयारी करायला सुरुवात करतो आणि मंडप आजच्या आजच पुरा उभारून देऊ आणि बस. मग उद्या सकाळी काय राहिलं, गणपती आणणं, गणपतीची तयारी करणं, बस. बरोबर. जा मग आता निघा, जा लवकर, गर्दी होते आज तरी कम असन, उद्या लय गर्दी होईल. आजच जा, नोंदवून घ्या जा.
मी वाटच पाहून राहिली इथं उभी राहून तुमची, काही घरात येता गोष्टी सरते, काही घरात येता काही.
काहून आता तुला काय काम पडलं? ते पोरं होय गावातले, गणपतीसाठी वर्गण्या झाल्या जमा, गणपती आणा सिलेक्ट करायला चला म्हणे. मी म्हटलं जा तुम्हीच करून या. तुले काय, तू कायची माई वाट पाहत होती? हा काय पाहिजे तुले? अजय तू घरातच राहतो काय? पोरं बारं गावातले सगळे गणपतीच्या तयारीला लागले, वर्गण्या मागायला लागले, कोणी गणपती आणायला चालले आणि तू कर ना जरासा, होय ना जरासा समोर सरपंचाचा पोरगा होस ना तू. मग काय झालं बाबा, सरपंचाचा पोरगा होय तो, सरपंचाचा पोरगा होय म्हणून मीच करू का सगळं? तुम्ही करता ना, बस झालं. कोणते पोरं गणपती आणायला गेले सांगा मला. तिकडे तो विजय, रमेश, गोलिया, आताच त्याच्या संग बोललो मी, वर्गण्या मागितल्या ते पुऱ्या गावात, आता गणपती सिलेक्ट करायला चालले ते, उद्या मग वेळेवर जाऊन घेऊन येईन म्हणते. असं काय बाबा, ते गणपती सिलेक्ट करायला चालले का? मग मी जाऊ का? चालू मग मी बी जातो त्याच्या संग. हो जा ना तर जा.
अजय थांब,
जाऊ दे ना आता, चालला पोरा संग तो. आता काय म्हणतो त्याले?
जा जो थांब जरासा, मी काय म्हणतो ते आहे का दोघही बापले काय का, मग चाललं जाय म्हणा.
चालले जातील ना मग ते, मग ह्या कुठं ढूंढून ते येईल.
फोन कायच्यासाठी आहे व, फोन लावून देईन तो आणि बरोबर जाई, आपली स्वतःची आपली घरची गाडी घेऊन एकटा चालला जातो म्हणा, आणि फोन लावून त्याला भेटून घेजो.
बरं ठीक आहे, बोलाय काय बोलायचं होतं, काय म्हणतो?
मी म्हणतो हव आता नवीन नवीन लग्न झालं, नवीन नवीन सून आली घरी, सुनीचं पहिलं वर्ष आहे, म्हणलं गणपती आणाव घरी आपल्या, कसं म्हणता, आणाव का आपल्या घरी गणपती? हं?
आपल्या घरी गणपती, आता गावातही तर गणपती आहे, गणपती एकच आहे, घरी आणून गावात एकच आहे, तिथं पूजा करून ठेवायची ना. घरी आणून काय करतो मग? एक वर्ष आणशील, मग पुढच्या वर्षी अजय तर ठीक तिकडे राहील ना दिल्लीला.
येऊ नाही शकत काय तो दिल्लीला राहीन तर 10 दिवसासाठी येऊन जात जाईन दर गणपतीले. माझी इच्छा आहे गणपती आणावं ह्या वर्षी म्हणून.
बरं ठीक आहे, घेऊन येऊ, घेऊन येऊ मग. मग आपण दोघं चाललो जाऊ उद्या. आता ते पोरं गावातला गणपती सिलेक्ट करतील, आपण दोघं चाललो जाऊ उद्या आणि गाडीवर घेऊन येऊ, कसं?
जमते ना, तसं जमते. आपण दोघंच चाललो जाऊ, घेऊन येऊ मग. आपल्याला काय सिलेक्ट करायला टाइम नाही लागत काही. आपल्या घरचा लहानसा, पहिल्या वर्षी लहान, आता हे हे आपलं पहिलं वर्ष, तर 5 वर्ष बसून घेऊ, झालं मग. थोडा थोडा मोठा करत राहू.
बरं ठीक आहे, करतो मग उद्या पटपट तयारी, आणि मंडपचं काय आहे ते कर मग, आणि घेऊन येऊ मग उद्या चाललो जाऊ. हेच होतं काय मग मी झालं ठीक आहे ना, आणा ना मग आणजा गणपती, मग मी जाऊ का आता?
हो जाय आता तू. येत जाशील ना पण मग दर गणपतीले? हा, दरवर्षी 10 दिवसासाठी
येत जाईन ना, काऊन नाही येणार तो? हो येत जाईन ना.
संदीप, आता ते भाऊजी होते रात्री म्हणून मी बोलली नाही. रात्री उशिरा आला, ते भाऊजी पहिले येऊन गेले होते म्हणून मी काही बोलले नाही. आता सांगतो तुले.
सांग ना बाई सांग, काय म्हणतो?
हेच म्हणतो का कायले बोलतो त्या पोरी संग? मांगल्ल्या टायमाले बोलला होता म्हणतो तो. कायले तरी बोलतो त्या मायले की माहित नाही तुले कशा आहे ते, मुन्नी माहित नाही कशी आहे ते. लय मॅड बायको आहे ते, लय झगडालू आहे ते, उलिशाले झगडते ते. कायले जाणून बुजून घरावर गोटे आणतो तू? हा, कायले बोलतो?
बाई आता कोणी सहजच माणूस म्हणते की ये बा छत्रीमध्ये दोघं जाऊ म्हणून, पोरगी ते ओली होत होती म्हणून मी तिला म्हटलो बा का ओली होऊन राहिली ये बा छत्रीत. आता तेवढाही गुन्हा झाला काय बा? कोणाचा भलाचा विचार केला तर तोही गुन्हाच होते काय?
नाही करा लागत, कोणाच्याच भल्याचा विचार नाही करा लागत. तुला छत्री दिलती ना मी, सट सट चालला जाता सडकावर. हा, ते तिथं पाहत बसे काही बी. काय तुला गरज होती या छत्रीत आपण दोघं जाऊ? तिनं नाही म्हटलं तर नाही, मग जबरदस्ती काऊन करत होता तू? नाही म्हटलं तर नाही. हा, आणि मांगल्ल्या टायमा नाही म्हणत होता म्हणते तू, मांगल्ल्या टायमाले का तुला सुंदर आहे नसं आहे तसं आहे काऊन? आता एवढे वर्ष झाले तुला पोरगी पटवली नाही काही नाही, कुकडलीच पोरगी भेटली नाही. माझ्या गावातली पोरगी तुला पटवायला भेटली का? पटून राहिला का तिले? हा
बाई आता काय करू बाई मी, आता मला भेटलीच नाही ना अशी मनाला आवडायला एक पोरगी. आता आपण तिथं पोरगी पाहायला गेलो होतो, मला आवडलीच नाही ती पोरगी. आणि हे पोरगी बाई मला आवडली खरंच पार्वतीबाई, मी खोटा नाही बोलत, आवडली बा मला पोरगी, लय मस्त दिसते, आवडली मला, म्हणून थोडासा चान्स मारून पाहिलो.
काही गरज नाही तिच्यावर चान्स मारायची. आताच सांगतो तुले, लय 56 पोरी आहेत तिच्यापेक्षा साजऱ्या साजऱ्या. आणि तुला काय माहित तिच्या मागचं काय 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 नाही काय नाही. हा, अमेरिकेतलं पोरग फसवलं होतं ना तिनं. हा, माहीतच नाही का तुले? तर नाही माहित तुले, माहीतच नाही तुले, कसं माहित नाही? अमेरिकेतलं फोनवर फेसबुक मध्ये मेसेज ना तिनं पोरग फसवलं होतं अमेरिकेतलं, चांगलं त्याच सारखं दिसत होतं, त्यापेक्षा लय लहान होतं म्हणा ते, पण त्याच सारखं दिसे असं आलं होतं. मग किती मग त्याची मावशी आणि तो आलता तिच्या घरी, पोलीस घेऊन आलते फसवलं म्हणून. किती बोलला तो बिन थे बी.
त्याची मावशी तिले, अशी पोरगी आहे ते. आणि तू म्हणता का काहीतरी नाही नाही दुसरी भेटनच. तू आता धीर खाय, भेटनच, टाइम झाला नाही अजून, अजून लय टाइम बाकी आहे, धीर खाय, भेटनच पोरगी तुला.
बरं बाई ठीक आहे, माझी गलती झाली बुवा, माझी चूक झाली, मी तिच्या संग बोललो, तिच्या पुढे नाही बोलणार. दे ना मग छत्री दे, पाणी गिनी आलं म्हणजे.
आज आता छत्री त्या भाऊजीनं नेली, तू घेऊन घेतो दुसरी वाली छत्री. हा
बरं ठीक आहे चालन, घेऊन घेईन, नाही तर आता काय एवढं पाणी नाही येत, एवढं काय ओलं नाही होत, पहिलच्या आणि पाणी बी नाही आता, चालन.
हो, आणि कोणासंग बोलत नको जात फालतू, आपल्या कामाला जा, घरी या बस.
बरं बाई ठीक आहे.
चला चला, झाल्या तयारी, चला पटकन जाऊ, गौर धुवा लागते तिथंच ना, आपल्याला पूजाही करा लागते मग तिथंच, मग घरी येऊ पटकन. चला, अजून कोणाकोणाच्या तयारी होता व्हायच्या आहे ते. कमला विमला ताई पार्वती आता आल्याच नाही अजून बापा, कधी करते तयार आहे तर. अहो काल काय झालं होतं हो? काल पार्वतीच्या घराकडे घडा आवाज आहे बापा. मी महिना तीन लढत होती तर तिच्यातच गुंतली होती मी, येतो येतो करून मग शांत झालं तर मग काही आलीच नाही मी. काऊन काय काय झालं होतं, कोण बोलत होतं?
काय कोण होय? मी होय, मी होय पार्वती संग भांडत होती मी अन माई पोरगी.
तू भांडत होती पार्वती संग काऊन? पार्वतीनं काय केलं बाबा?
पार्वतीनं नाही केलं, तिच्या भावानं, तिच्या भावानं.
तिच्या भावानं? तिच्या भावानं काय केलं? तसं साधा सुद्धा दिसते बिचारा, कामाला जाते ना घरी येते, त्यानं काय केलं?
साधे सुधे दिसणारेच माणसं मोठे गुन्हे राहते गंगा. हो समजली तर. काय केलं, पाणी येत होतं, माई कल्ली बी गेली, छत्री तिनं नेले नाही, पाणी येत होतं तर म्हणत होता म्हणे ये माझ्या छत्रीत दोघं जण जाऊ, दोघं जण जाऊ. तिनं मना केलं तर जवळ आला म्हणते छत्री घेऊन ये जाऊ दोघं. मग इले राग आला, बोलली त्याला, येऊन गेली घरी, मला सांगायला लागली. मग मी गेली बोलायला, मा पोरीला काऊन असं बोललं, आज या बोलन उद्या दुसरा बोलन, हा समोर चालून हात धरून नेईन तो. मग बोलणं माझं गरजेचं होतं, जरुरी होतं नाही हो इंदिरा शांताबाई?
हा बोलली ना तो, बस झालं, आता नाही काय करत तो, आता नाही म्हणत छत्रीत ये म्हणून. चला आता, चला बरं आपापल्या घरी जा, गौर घ्या आणि चला नदीवर धुवाले, हे सगळे पंचायत बंद करा. हो ना बाई इथे असते, चला. आणि हे पार्वती काही येते ना, कमला काही येते तर चला चला आपल्या आपल्या गौर घ्या आणि तिकडूनच त्याला आवाज देऊ आणि चला जाऊ चला. गणपती आणायला उद्या जाशील का हो मग शांताबाई गौर घे शिरून? नाही म्हणतो गड्या, मी ह्या वर्षी बसवत नाही म्हणतो गणपती. आता 10, 12, 15 दिवस झाले ना हो डिलिव्हरी, काय गणपती आणू? हा ते गौर म्या पहिलेच पेरली होती म्हणून आता ते पूर्ण करून घेतो म्हणतो हरतालिकाचं, आणि गणपती नाही बसवत, पुढच्या वर्षी पाहिन मी. हो नको बसू नको बसू, याच्यात काय गणपती बसवतो तू, राहू दे, गावात आहे ना गणपती, बस गावात पूजा करायची, आरती करायची, बस झालं. हो ना, आता गौर धुवाले जाऊ, पूजा करून घेऊ आणि बस उद्या गौर नेऊन शरून देऊ, झालं. चला चला मग चला पटापट.
या ना वा विमलाताई, इंदिरा, कमला, कमलाची सून, या ना इकडे खळखळ पाण्यात धुवाना साजरा, मस्त स्वच्छ पाण्यात, तिथं काय धुतावा?
राहू दे, त्याईले भेव लागत असन, त्याईले वाटत असन का पूरगीर येते काय बापा, तिथं धुवून राहिल्या त्या, धुऊ दे आपल्या आपल्या परीनं, आपल्या आपल्या इच्छेनं.
हो ना, भल्ल्या भेकाडे आहे बापा. इथं आम्ही तर इथं मस्त अंग पाय धुतले ना होते ना. आणि शांताबाई तू तर ह्या तिथं झरण्याच्या खाली धुतली होती, आला का पूर? या स्वच्छ पाण्यामध्ये थोडी पूर येते, ते गढूळ पाणी राहते का नाही तवा दिसत नाही पूर आला का काय काय होते. आता पाणी इथं नाही येऊन राहिलं आणि पूर कसा येईल? त्याला वाटते का पूरच येते काय?
अय मुन्नी, त्याला याच्यासाठी भेव लागते. आता बातमी आली होती बापा, कुठंतरी हे आपल्या कुठंतरी 22-25 वर्षाचा पोरग बैल पोळ्याच्या दिवशी खानमर्दनच्या दिवशी बैल धुता धुता नदीत बैल धुत असन तर पूर आला ना, पुरानं वाहून चालला गेला म्हणते. त्याला समजलंच नाही पूर आला तर वाहून चालला गेला म्हणते. तर म्हणून त्या भेते पूर येईन काय बा म्हणून.
हो हो, ऐकली होती, मी बी ऐकली होती. बैल धुता धुता वाहून चालला गेला. हो, मेला पण ते पोरग बिचारा पोळ्याच्या दिवशी.
तो पोळ्याले पाणी किती होतं? हा, पोळ्याच्या खानमर्दनच्या दिवशी बी आणि पोळ्याच्या दिवशी बी किती पाणी होतं, चर्र पाणी आला ना दिवसभर ना रातभर. तर मग नाही येईन का पूर? आता कुठं पाणी आहे? कालपासून तर पाणी नाही आलं, तर कायचा पूर येईन?
हो ना, आणि त्या तिथं धुवून राहिल्या. धुवा धुवा तिथं धुवा, पूजा तर एकाच ठिकाणी करणं आहे, कुठेही धुवा. घेव कांता, 5 वेळा डुबकी मारून काढा नाही.
हो, 5 वेळा डुबकी मारा काढा. मागच्या वर्षी मासुनीनं भली कडक हरतालिका केली होती बाबा, बीमार पडून गेली होती रमेशसाठी. जोपर्यंत रमेश ठीक नाही होत तोपर्यंत मी उपासच नाही सोडत म्हणे. भली कडक हरतालिका होती बाबा तिची मागच्या वर्षी, ह्या वर्षी करत केलीच नाही तिनं आता. हो, गौरीची हुकली हो ह्या वर्षीची हरतालिका. आता पुढच्या वर्षी होऊन जाते ना तू एक वर्षाचा, तर करून मस्त पुढच्या वर्षी. मस्त झाली पूजा पाठ, दोनही मस्त झाला, मस्त साफसुथरं पाणी होतं, मस्त मस्त गौर धुवून झाला.
हो, मस्त धुवून झाला. जमा पाण्यात तर धुतला तुम्ही लोकांना, आम्ही तरी खळखळ वाहत्या पाण्यात धुतलं मस्त, आणि म्हणतो साफसुथऱ्या पाण्यात.
हा मुन्नी, साफसुथरच आहे ना ते पाणी, जमाई झालेलं आहे तरी साफसुथरं आहे ना. हा, ते बी पाणी साफसुथरं, ते बी पाणी पाणी पाणी. आपलं मन पवित्र असलं झालं. हा, खय खय वाहत्या पाण्यात धुय नाही तर थांबल्या पाण्यात धुय, गोष्ट एकच होते.
हो ते तर आहे म्हणा, गोष्ट एकच होते. मन पवित्र असलं, मन साफ असलं तर पाणी काय सारं जगत साफ दिसते. मग मन साफ पाहिजे फक्त. बरं ठीक आहे, आरती म्हणा आता. कोण आरती म्हणते? हरतालिकेची आरती
कोण म्हणन? मन शांताबाई आरती म्हण. मीच म्हणू? तू नाही तर कोण म्हणून? तो आवाज साजरा आहे, म्हण तूच म्हण. बर.
जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळीके, जय देवी हरतालिके. हर अर्धांगी वससी जासी यज्ञ माहेरासी, तेथे अपमान पावसी यज्ञ कुंडित गुप्त होसी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळीके, जय देवी हरतालिके.
रिघसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठा उठी. जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळीके. जय देवी हरतालिके. ताप पंचाग्नी साधने धूम्रपानी अधोवदने, केली बहु उपोषणे शंभू भ्रतारा कारणे. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळीके. जय देवी हरतालिके. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वरिसी धुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळीके. जय देवी हरतालिके. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण, माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळीके. जय देवी हरतालिके.
हॅलो, हा बोल ना आई, बोल ना. काय गौरी, 2 दिवसानं बारसा आहे म्हणे, मी सगळी खरेदी करून ठेवली, ऐन वेळेवर फोन करते तुझी सासू आणि म्हणते बारसं कॅन्सल. काय करते आता बारसं बापा? हे सण नाही आले का आई म्हणतात, पोळा, गणपती, आता हरतालिका. तर माई सासू म्हणे का आता हे सणच उद्यावा म्हणे, सणावारात कोण येईन म्हणे आपल्या घरी बारशाले, तर सणच उद्यावा म्हणे आता, आणि मग शांततेनं करू म्हणे बारसा, अशा म्हणे त्या. गणपती बसवते का मग तुझ्या घरी? नाही नाही आई, नाही म्हणे माई सासू, आता 10-12 दिवसात झाले डिलिव्हरी, काय गणपती बसव म्हणे. माय डिलिव्हरी व्हायच्या पहिले गौर पोर पेरून ठेवून दिला होता, तर गौर धुवायला गेले आता आई तिथं नदीवर सगळ्या बाया मिळून, आणि तिथंच पूजा करतील आणि मग उद्या शिरून देतील, झालं म्हणे, मग गणपती नाही बसू म्हणे. ते पहिलेच पेरला होता, उगून गेला तर मग काय करा म्हणून ते हरतालिका करून राहिल्या माई सासू. माय नाही झाले ह्या वर्षी. हो आता पुढच्या वर्षी होऊन जाते ह्या एक वर्षात, पुढच्या वर्षी कर्ज मग. मग आता बारसं काही करतो म्हणते आता, पोळा झाल्यावर, पोळा म्हणतो होत माय, हे आपलं गणपती झाल्यावर. आता माहित नाही आई, आता गणपती तर नाही घरी, तर गणपती की उद्या बसते गावात, तर उद्या अजून आता नदीवर गेल्या गौर शिरवाले, उद्या अजून शिरवाले नाही, आज धुवाले गेले, उद्या शिरवाले जाईन आणि मग गावात गणपती बी बसन, तर मग माहित पडन करंत. हो आता तुझ्या सासूच्याच हाती आहे बापा सगळं, तुझ्या हाती आणि बाकी कोणाच्याच हाती नाही, पुरा व्यवहार तर तुझ्या सासूच्या हाती, कार्यक्रम कधी काय करायचं कधी काही नाही तुझ्या सासूच्याच हाती आहे. होय त्या म्हणून तसंच होते, त्याच्याच हाती आहे सर. आराध्या गेली का संग? नाही, आराध्या नाही गेली, आराध्या घरीच आहे. असं बरं ठेवतो मग.
हो आई ठेव ठेव.
काहून बोल ना, बोल ना. मी आलो तर काहून ठेवून दिला फोन? काही पर्सनल होत्या का गोष्टी? हा.
नाही, पर्सनल नव्हत्या, सहजच. आता म्हणे बारसं कधी करता याच्यासाठी फोन केलता आहे ना, विचार आहे. आता पर्सनल काय, आज झालं होतं बोलून. तुम्ही आले नाही नसतं म्हणलं बरं ठेवतो. आईले थोडी माहित तुम्ही आले म्हणून. आईनच म्हणलं बरं ठीक आहे ठेवतो. मग इकडून नाही म्हणलं हो ठेवतो. तुम्ही आले म्हणून थोडे ठेवला, गोष्टी संपल्या म्हणून ठेवला.
तू या आईले बोलला आहे बा गौरी, बारसं कधी बारसं कधी. अरे जेव्हा ठेवून तेव्हा येऊन जायचं म्हणा.
असं मोठे हुशार आहे, मग आईले नाही का उत्सुकता? मग आईचा नातू नाही होय काय?
होय, तू या यायचा ना, तू आहे, तुझ्या आईले बी उत्सुकता आहे. मग येऊन पाहा जरासं. आता किती टाइम लागते येवाले? येवा भेटून जावा मस्त. फोनावरच होते काय? फोनावरच उत्सुकता होते का पुरी? हा, फोनावरच नातू नातू तसं नाही.
काही नाही, तुम्ही जास्त बोल नका. फोनावरच होते काय, असंच होते काय, तसंच होते काय, तर येतच राहीन का 10 वेळा? 10 वेळा येईन तर तिकून बी नाकी तोंडी बसन, येतच राहते म्हणून सासू म्हणून असे म्हणा.
मी काय म्हणू? आल्या तर त्याच्या पोरीचं घर आल्या तर काय झालं? पण येवाव ना, येत तर नाही, फक्त फोनवरच गोडी लावते तुले.
हा ठीक आहे.
ठीक आहे वाली. आई येवाचीच आहे का?
हो, लय वेळच्या गेल्या आता. पहिले गौर धुतीन आणि मग पूजा करन, आरती करन, मग येईन आरामानं. आता बाया बाया मिळून एकत्र झाल्या म्हणजे त्या होते गोष्टी गोष्टी सगळं येते ना आरामानं. आणि तुम्ही आणला का गणपती, आणला काय?
आजच, उद्या आणायला लागते गणपती.
मग आजच कायले गेलते तर?
आज आता गणपती सिलेक्ट करायला गेलतो. गणपती आम्ही सिलेक्ट केला आणि तिथं ऍडव्हान्स देऊन ठेवून दिलं, नाव लिहून ठेवून दिलं. उद्या गेलो आणि घेतलं आणि चाललो.
असं आज नोंदवायला गेलते ना?
आज नोंदवायला गेलतो, नोंदून आलो. मग आता मला मास हातानं घ्यावा लागेल जेवायला नाही?
हो घेऊन घ्या तुम्ही तुमच्या हाताने घेऊन घ्या. आई म्हणे 1.25 महिना तू कोणाला वाढून नको देऊ म्हणे, काही नको देऊ म्हणे. आई तर स्वतःच माले मला त्याच्या हाताने देते.
बरं बस बा, कर 1.25 महिना आराम करून घे मस्त. घेतो मी मा हातानं आणि जेवतो.
हो जेवा तुम्ही जा.
झाली का तयारी? झाली का तुही? मंडप गिंडप सजवला, पुरी तयारी केली, रासगीस मांडली, तर सगळी तयारी झाली असेल तर चल गणपती घेऊन येऊ पटकन. आपल्या घरचा गणपती बसवला का मला गावात बी जावं लागते.
हो झाली झाली पुरी तयारी झाली.
चल मग पटकन पटकन घेऊन येऊ गणपती.
पटकन होते का हो तरी बी? पूजेचं सामान नाही का बाकी? पूजेचं सामान घ्यावं लागन ना अजून. ते अजयनं फक्त सजवाचा हार हुर आणले, पूजेचं पान विळा हे सगळं ते घ्यावं लागन ना, टाइमच लागन. पटकन पटकन कसे करता? तिथं बाजारात घाई नको करजा. चाल पटकन घे, पटकन कर पटकन, शांततेनं पाहू दे जा.
पाहिजो ना बा, किती शांततेनं पाहतो तर पाहिजो. चल आता.
आई एवढे हार वाचले, कुठं लावायचे एवढे?
किती दोन ते थांब मी पाहू, मी आली म्हणजे पाहू मग कुठं लावायचे तर. हा आता मी जातो बाजारात, गणपती घेऊन येतो, पूजेचं सामान घेऊन येतो.
ओके ठीक आहे. मग मी कुठे ठेवू हे? तिथेच ठेवून देते नाही मंदिराजवळच?
हो ठेवून दे तिथं, मंदिरातच ठेवून दे, पाहू लावून देऊ इकडे तिकडे इकून तिकून.
ओके ओके
चला.
कमला चाल ना, गौर शिरवाल नाही चालत काय? अमाय पा, गौर बी शिरवाचा आहे हो आमचा. आता काल धुवून आणला, पूजा करून आलो तर शिरवाले जायचं आहे गड्या. आता कसं करू हो? मी म्हणू का या बादमध्ये जातीन गड्या, टाइम आहे. या तर आताच चाललं वाटते. चाल ना, गौर शिरवाल नाही जावं लागत काय? पटकन या जाऊ, शिरून येऊन जाऊ. मग गावातले गणपती बसते अजून, मग मग गावातच बिजी राहू ना. अमाय शांताबाई, मी बी ह्या वर्षी गणपती बसवतो म्हणतो मा घरी, तर मी गणपती घेवायला चालली होती. मला वाटलं का गौर बादमध्ये शिरवा बा थोड्या वेळानं दुपारी, तर आतापासूनच शिरवता काय? दुपारी शिरवत बसू, आताच सकाळीच शिरून घेऊ म्हणतो, झालं.
जाय मग कमला, जाय गौर शिरून येऊन जाय, मग जाऊ. गणपतीच घेवायचा आहे ना आणि पूजेचं सामान. जा मग गौर शिरून येऊन जा, मग जाऊ.
असं करू का, जाऊ का मग गौर शिरून येतो आणि मग गणपती घेवायला जाऊ? नाही हो चाल ना, पहिले गौर शिरून घेऊ आणि मग गणपती घेवायला जाजो. तू ना, तू कधी जाशील? तू बी मगच जाशील का? मग संग मगच जाऊ ना शांताबाई. मी नाही बसवत ह्या वर्षी. असं समजलं, ह्या वर्षी नाही बसत ना. ठीक आहे मग चल मग गौर शिरून देऊ आता पहिले, मग ते एक काम पुरं करून टाकू आणि मग गणपती घेवायला जाऊ आम्ही. हो चल. आल्या का तर साऱ्या बाया? हा आल्या, साऱ्या बाया आल्या. चल डॉली, चालतं का तू? का मीच जाऊ? मीच जातो, शिरून येऊन जातो. नाही तू काय येतो अजून? ठीक आहे जा तुम्ही, मी नाही येत, तुम्हीच जा. हो ना, काय आले अजून दोघी दोघी? चालली मी. हा गौर गौर घेऊन घेतो आणि चालली मी. हा होय ठीक आहे जा.